मुंबईतील घाटकोपरमध्ये गेल्या महिन्यात कोसळलेल्या महाकाय होर्डिंग प्रकरणात अनेक नवे मोठे खुलासे झालेत. या प्रकरणी पोलीस आता होर्डिंगची मालकी असलेली कंपनी आणि ज्या आयपीएस अधिकाऱ्याच्या पत्नीनं हे होर्डिंग लावण्याची परवानगी दिली होती त्यांची चौकशी करत आहेत. आता या प्रकरणी भाजप नेते किरीट सोमय्या यांनी रविवारी जाहिरात फर्मचे संचालक भावेश भिंडे यांनी तत्कालीन जीआरपी आयुक्तांच्या पत्नीच्या कंपनीला 46 लाख रुपयांची लाच दिल्याचा आरोप केला आहे. दोन डझन बेकायदा होर्डिंग्ज उभारण्यास परवानगी देण्यात आली आहे. सोमय्या यांनी पदाच्या मालिकेत 5 कोटी रुपये अधिकाऱ्यांना दिलेत. पोलीस आयुक्त कैसर खालिद यांना निलंबित करण्याची विनंती देखील करण्यात आली आहे. भाजपचे माजी खासदार म्हणाले की त्यांनी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पत्र लिहून घाटकोपर होर्डिंग घोटाळा प्रकरणी तत्कालीन पोलीस आयुक्त कैसर खालिद यांना निलंबित करण्याची विनंती केली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार, 13 मे रोजी मुंबईतील घाटकोपर परिसरात वादळ आणि अवकाळी पावसादरम्यान एक मोठं होर्डिंग कोसळून 17 जणांचा मृत्यू झाला आणि 70हून अधिक जण जखमी झालेत.
घाटकोपर होर्डिंग दुर्घटनेत आता तत्कालीन मुंबई रेल्वे पोलीस कमिशनर कैसर खालिद यांची पत्नी यांचा महापरा गारमेंट कंपनीत इगो मीडियानी 46 लाख रुपये ट्रान्सफर केले. मध्ये बऱ्याच बोगस माणसांनी कंपन्या उभा केल्या. माझ्या माहितीप्रमाणे रेल्वे पोलीसचे अधिकारी, महापालिकेचे अधिकारी यांना 5 कोटी रुपयेची लाच भावेश भिंडे यांनी दिली होती. कैसर खालिदला ताबडतोब सस्पेंड केलं पाहिजे.
पनवेल, नवी मुंबई आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि नवीन घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Kokansandhya News Channel आणि दाबा बेल आयकॉन.